अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, सगळ्या देवी देवतांना आज छानसं स्वेटर घातलेलं आहे, तुम्हाला बघायला मिळेलच. कारण नाईट सेवा तुम्हा सर्वांना माहिती आहे की आपण नाईट सेवासुद्धा स्वामींची करतो, कारण त्यांचे वस्त्र वगैरे बदलतो. तर बऱ्याचशाच ताईंनी मला कमेंट केली होती की ताई तुम्ही देवांमध्ये सुद्धा भेदभाव करता, सगळ्या देवांना वस्त्र का नाही घालत. तर कसं आहे की आता छोट्या छोट्या देवांना वस्त्र मला घालता नाही येत, पण बघा हे बाळकृष्ण आहेत, ह्यांनासुद्धा बघा छानशी अशी शॉल लोकरची उलनची बनवलेली आहे, त्यांनीसुद्धा शॉल परिधान केलेले आहे. छोटंसं नाही का असं फ्रॉक टाईप त्यांना ते वस्त्र बनवलेलं आहे, खूप गोड दिसतंय बघा. तर त्यांनासुद्धा अशी बघा टोपी छानशी आणि छानसं असं स्वेटर बनवलेलं आहे. तसंच बघा आता आपलं लाईव्ह नामस्मरण झालं तर दत्तगुरूंनासुद्धा बघा छानशी शॉल आणि टोपी घातलेली आहे. तर हे सगळे उलनचे वस्त्र शिवण्यासाठी फार वेळ टाईम जातो बरं का. तसंच बघा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना एकच वस्त्र घातलेलं आहे, कारण ते मोठं बनवलेलं आहे. कारण सगळ्या देवीदेवतांच्या मूर्त्यांना वस्त्र नाही बनवता, तर तुळजाभवानी मातेला बघू काही बनवता येते का नवीन. तर भेदभाव नाही करत ताईनो, कारण कसं होतं की सगळ्या देवांचं म्हणजे छोट्या मूर्त्या आहेत ना, त्यांना असं कोरीव वस्त्र बनवता येत नाही. तरी पण बघा प्रयत्न केलेला आहे, खूप छान असे बघा त्यांना वस्त्र घातलेले आहेत. स्वामींची तुम्ही शॉल बघतायच की स्वामी माऊलींच्या शॉल म्हणजे मोठ्या ह्या मूर्तीच्या 5 इंच 7 इंच मूर्तीला कसं शॉल अगदी व्यवस्थित घालता येते. तर बघा ही छोटीशी स्वामींची जी पितळी 2.5 इंचाची मूर्ती आहे माऊलींची, त्यांनासुद्धा बघा छोटंसं असं वस्त्र शिवलेलं आहे आणि खूप छान अशी गोंड्याची टोपी. तर कसं आहे की ह्याच देवी देवतांना छोटे वस्त्र नाही शिवता येत, कारण खूप छोटी मूर्ती 2.5 इंच 3 इंच असं छोट्या छोट्या मूर्ती आहेत, पण जसं जमेल तसे ते वस्त्र शिवलेले आहेत. आणि बघा माता लक्ष्मी भगवान विष्णूंनासुद्धा एकत्र असं वस्त्र घातले. तसंच बघा दत्तगुरूंनाही शॉल घातली. तर प्रयत्न केलेला आहे की त्यांना वस्त्र बनवण्याचा किंवा शिवण्याचा, पण त्यांच्या साईजचं मिळत नाही. तर बघा बऱ्याच ताईंनी आज नामस्मरण माझ्यासोबत केलं. निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी बऱ्याच ताईंनी बघा निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी सेवा केली. आता ही विभूती पात्र आहे, तो माझ्याकडनं बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेलंच आहे. तर ही विभूती पात्र बघा, हिची जी विभूती आहे ती देवघरामध्ये किंवा इतर ठिकाणी सांडत नाही किंवा पायदळी येत नाही. तर ह्यातली विभूती आहे ना ती तुम्हाला बघा आपण सेवा केलेल्या ह्या पाण्याच्या तीर्थामध्ये टाकायची आहे. ओम श्री गुरुदेव दत्त असं दत्त महाराजांना विनंती करायची आहे की हे दत्तगुरू, माझे जे काही आयुष्यामध्ये निगेटिव्हिटी आहे, वाईट शक्ती घरामध्ये वावरतीये किंवा आमचं कशामध्ये लक्ष लागत नाही, कोणत्याही कामामध्ये यश येत नाही किंवा सारखी अडचणी येतात, सारखं आजारी कोण ना कोण घरी असतं, तर आम्हाला ह्यातून तुम्ही संकटमुक्त करा आणि तुमचा कृपा आशीर्वाद द्या असं म्हणायचं. आणि दत्तगुरूंना बघा विनंती करायची आणि तुम्ही नामस्मरण करता तेव्हा दत्तगुरूंसमोर बघा अशी वाटी पाण्याची म्हणजे घ्यायची आणि दत्तगुरूंना विनंती करून ते पाणी आपण सगळ्यांनी घरामध्ये ग्रहण करायचं, प्राशन करायचं. कारण पाण्यामध्ये खूप पॉझिटिव्हिटी असते आणि पाण्याची सुद्धा एक विशिष्ट ओळख किंवा विशिष्ट अशी चव असते. जलसंजीवनी असं सुद्धा पाण्याला म्हटलं जातं. तर पाण्याचे बघा अनेक फायदे आहेत आणि आपलं शरीर हे पूर्ण म्हणजे 75 ते 70% शरीर हे पाण्याने बनलेलं आहे आपलं, त्यामुळं पाण्यामध्ये जे बोलाल ते पॉझिटिव्ह आणि पाणी हे जिवंत आहे बरं का, हे सिद्ध झालेलं आहे. आणि बघा तुम्ही पाण्यामध्ये दोन्ही हात पकडून वाटी पकडा आणि पाण्यामध्ये तुमची कोणती इच्छा बोला, ती इच्छासुद्धा पूर्ण होते बरं का, असे सुद्धा अनुभव आहेत. तर काय करायचं तुम्हाला आता बघा, तुम्हाला रोज संध्याकाळी काय करायचं आहे की ही जी पाण्याची वाटी आहे, आता ही जी तुम्ही पाण्याची वाटी बघताय, ह्या पाण्याच्या वाटीमध्ये तुम्हाला कोणताही मंत्र किंवा तुम्हाला एखादं कोणतंही कार्य करायचं असेल ते कार्याचं तुम्ही ह्या पाण्यामध्ये बोलायचं आहे. आणि ते पाणी सकाळी उठल्यावरती ग्रहण करण्या अगोदर कोणताही मंत्र म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणा, किंवा तुम्ही असं सुद्धा म्हणू शकता श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. म्हणजे तुम्हाला जे पण सेवा आवडेल, म्हणजे तुम्हाला जे पण जप आवडतील तो जप तुम्ही कोणत्याही देवाचा किंवा गुरूंचा करा आणि ते पाणी ग्रहण करा. असं 40 दिवस ही सेवा करा आणि तुम्हीसुद्धा मला तुमचा स्वानुभव कमेंटच्याद्वारे नक्की सांगा. तर अशी छोटीशी सेवा असते, काही काही छोट्या छोट्या गोष्टी करूनसुद्धा आपल्या आयुष्याचं आपण कल्याण करू शकतो. तसंच बघा तुम्ही त्याच्यावरती असं तारक मंत्रसुद्धा म्हणू शकता, हात ठेवून म्हणू शकता, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अशक्य शक्य करतील स्वामी. म्हणजे तारक मंत्र जो आहे स्वामींचा तो सुद्धा आपण म्हणून हे तीर्थसुद्धा प्राशन करू शकतो. तर हे तीर्थ म्हणजे अमृत आहे. ह्या सगळ्या देवीदेवतांची सेवा, पॉझिटिव्हिटी आलेली असते, सकारात्मकता आलेली असते. तसंच बघा आपण देवासमोर आता तिथं बघा स्वामींचं एक भांडं असतं पाण्याचं, त्यामध्ये जर भांडं आपण पाणी ठेवतो सकाळी, ते पाणीसुद्धा अगदी तुम्ही ग्रहण करू शकता, कारण त्याच्यामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्ह म्हणजे आपण सगळ्या सेवा किंवा देवघरामध्ये दिवा, नैवेद्य, धूपारती भरपूर काही सेवा आपण दिवसभर करतो, त्याची पॉझिटिव्हिटी त्या पाण्यामध्ये उतरते आणि ते पाणी आहे ते ऊर्जित होतं आणि त्या पाण्याचे सुद्धा खूप म्हणजे असाध्य रोग किंवा शारीरिक व्याधी ह्यासुद्धा नष्ट होतात त्या पाण्याने. तर तुम्ही ते सुद्धा पाणी ग्रहण करू शकता. म्हणजे त्या पाण्यातसुद्धा खूप मोठी ताकद आहे. तुमची सगळी इच्छा पूर्ण करण्याची ताकद हे पाण्यामध्ये असते. पाणी ऐकत असतं, पाणी आपल्याला बघत असतं, पाणी आपला सहवास, आपला स्पर्श अनुभवत असतं. त्यामुळं पाण्याला जलसंजीवनी असं म्हणतात. तर पाण्याचंसुद्धा एक विशिष्ट महत्त्व आहे, पाण्याचीसुद्धा एक विशिष्ट ओळख आहे, पाण्याचीसुद्धा एक विशिष्ट चव आहे. आणि बघा आपण कुठल्याही कार्यात पाण्याशिवाय कामच बघा आता एखादं ब्राह्मण पंडित असतील तर त्यांनासुद्धा पाणी घरात छिडकावं लागतं. आता बघा पहिले ऋषीमुनींना श्राप देण्यासाठी सुद्धा पाणी छिडकावं लागायचं. म्हणजे पाण्याशिवाय आपलं आयुष्य काहीच नाही, पाण्याशिवाय कोणतंच काम आपलं होत नाही. त्यामुळे बघा पाण्याला आपल्या आयुष्यामध्ये महत्त्व आहे. आता आपल्याकडे बघा नगरपालिकेचं पाणी म्हणून आपण कसंही वापरतो, पाण्याची नळ सोडून देतो, अनावश्यक पाणी असं वाया घालवतो. असं नका करू, कारण पाण्याची किंमत ठेवा. कारण ज्या घरामध्ये पाण्याची नासधूस होते किंवा विनाकारण ज्या घरामध्ये पाणी सांडलं जातं किंवा पाणी सोडलं जातं त्या घरामध्ये लक्ष्मीमाता कधी स्थिर होत नाही. कारण लक्ष्मीमाता ही समुद्र मंथनातल्या खूप काही गोष्टी आपण आपल्या घरामध्ये सेवेत ठेवतो, जसे गोमती चक्र, कवड्या, मीठ वापरतो आपण. म्हणजे मीठ म्हणजे आपण सगळ्या गोष्टी समुद्रातल्या सुद्धा गोष्टींची आपण आज देवघरात सेवा करतोय, मग पाण्याची सुद्धा पूजा केली पाहिजे. पाणी अनावश्यक किंवा पाणी वाया नाही गेलं पाहिजे. पाण्याचा योग्य प्रकारे आपण सर्वांनी उपयोग केला पाहिजे. आणि म्हणजे आपले गरजेपेक्षा जास्त पाण्याचा वापर करू नका. जसं की आपले भांडे असतील, कपडे असतील, काही काही भागात बघा प्यायलासुद्धा पाणी मिळत नाही, अशा अवस्था आहे माणसांची.
तर या छोट्या गोष्टी तुम्ही फॉलो करा आणि पाण्याची सुद्धा पूजा करा, कारण जलसंजीवनी असं पाण्याला म्हणतात. त्यामुळे पाण्याची बघा तुम्ही पाण्याच्या नळाला हार घाला, हळदी कुंकू व्हा, अक्षदा व्हा, म्हणजे एक महिन्यातनं किंवा एखाद्या आठवड्यातनं एकदा तर तुम्ही पाण्याची पूजा नक्की करा. आणि पाणी म्हणजेच आपल्या जीवनाचं अमृत आहे. पाण्याशिवाय कोणताही स्वयंपाक बनत नाही, पाण्याशिवाय कोणती रेसिपी बनत नाही, पाण्याशिवाय कोणतंही मेडिसिन बनत नाही. म्हणजे पाण्याशिवाय काहीच होत नाही आपल्या आयुष्यामध्ये. सगळ्या गोष्टीमध्ये पाणी आहेच. त्यामुळे पाण्याचं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये, जसं अन्नाची गरज शरीराला असते तशी पाण्याची गरज आपल्या आयुष्याला खूप आहे. त्यामुळे पाण्यालासुद्धा बघा नमस्कार करा, जलदेवताची पूजा करा. आपण एखाद्या गावी चाललो तर नदीवरून जर प्रवास करत असेल तरीसुद्धा आपण पाण्याला नमस्कार करतो. का करतो? कारण पाणी म्हणजेच देव आहे, पाणी म्हणजे जीवनाचं अमृत आहे आणि पाणी म्हणजे सगळं काय आहे. तर बघा हे असे छानसे गोडसे वस्त्र बनवलेले आहेत. कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हवे असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हीसुद्धा ऑर्डर करू शकता. कारण हे वस्त्र बघा म्हणजे माप ह्याचा परफेक्ट नाही आहे बरं का, हे ॲडजस्ट करावे लागतात. कारण जी मूर्ती दत्तगुरूंची दिसते ती 2.5 इंचाची आहे. भगवान विष्णू माता लक्ष्मी जी मूर्ती आहे ती पण 2.5 ते 3 इंचाची आहे. आणि छोटूशे बघा लड्डू गोपालजी कसे बसलेत बघा छानसं वस्त्र घालून. त्यांची मूर्ती एकदम छोटी म्हणजे 1.5 इंचाची आहे. तर हे चांदीचे जे आहेत त्यांना तरी वस्त्र झालेच नाही, आता ते पण रुसून बसतील की ह्यांना घातले आणि मला नाही. तर अन्नपूर्णा मातेला सुद्धा वस्त्र बनवायचे होते पण बनले जात नाहीत, कारण ती मूर्ती थोडीशी वेगळी आहे. आणि बघा सगळे देव साक्षात बघतात, म्हणजे आपल्या सेवेने देवांचे भावसुद्धा बदलतात असं बऱ्याचदा होतं. कारण दुकानामध्ये फक्त मूर्ती असते, पण आपल्या घरी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा किंवा प्राण टाकायचं किंवा सेवा करायचं काम करतो, त्यामुळे सगळे देवी देवता जागृत असतात. तर आमचे बघा छोटूशे गणपती बाप्पा पण बघा कसे बसलेले आहेत. धन्वंतरी, भगवान बालाजी, माता लक्ष्मी, स्वामी माऊली, हे स्वामी माऊली मोठे. त्याच्यानंतर बघा दत्तगुरू आणि भगवान विष्णू, माता लक्ष्मी, तुळजाभवानी माता, ज्योतिबा. तर हे अशा सगळे देवाची आमच्याकडे मूर्त्या आपल्याकडे आहेत. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला सगळ्या देवीदेवतांच्या मूर्त्यासुद्धा मिळतात. तर दत्तगुरू खूप गोड हसतायत आणि खूप छान वाटतं बरं का. पूजा केल्यावरती एक सकारात्मकता किंवा आपल्या घरामधलं वातावरण पॉझिटिव्ह आणि प्रसन्न वाटतं. प्रत्येकाने नित्य देवपूजा सेवा करा. तर बऱ्याचदा ह्या लक्ष्मीचा फोटो मागतात, तर ह्या लक्ष्मीचा फोटोसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना हवा असेल त्यांनी खाली डिस्क्रिप्शनमधून माझा नंबर घ्यायचा आहे आणि ऑर्डर करायचा आहे, घरपोच मिळेल. तसेच बघा काहीच दिवस आता कालच कुंचनची ज्या पूजा केली ते सगळे ऑलरेडी कुंचन डिस्पॅच झालेले आहेत. तर उद्या पुन्हा ऑर्डर केली तरी चालेल, कारण 4-5 दिवसात पुन्हा कुंचन तयार होत आहेत. आणि कुंचनची सेवा ज्या ताई करतायत व्यवसायासाठी, उद्योगासाठी, त्यांच्या चांगल्या नाही का स्वप्नांसाठी, इच्छेसाठी, तर ते फलदायी आहे, फलश्रुती होते. पण त्याला तुम्हाला सातत्याने सेवा करावी लागते. तुमच्या सेवेमध्ये किती सातत्य आहे हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तर सेवा जर सातत्याने करत असाल तर तुम्हाला अनुभव आणि प्रचिती नक्की मिळेल. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, सर्वांना स्वामीमय शुभरात्री. पुन्हा एकदा सकाळच्या छान छान व्हिडिओमध्ये आपण भेटूया. स्वामी माऊलींचा अभिषेक, स्वामी माऊलींची पूजा, स्वामी माऊलींचा नैवेद्य. तर स्वामीमय घर swamimay life shital या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला आपले कोणतेही व्हिडिओ बघायला मिळणार नाहीत. तसंच खाली बेल आयकॉनचं बटन आहे, त्यालासुद्धा तुम्हाला प्रेस करायचं आहे. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना शुभरात्री.